पप्पा आलो जाऊन बाहेर काढायच्या आधीच.
केस वाढतात ना.
हा. नाही, तुम्ही डिस्काउंट देणार नाही ना? देत नाही ना? घ्या तुमची बाटली आम्हाला. ए हिरो, भेटलं का पप्पांना?
काय?
Welcome to my channel guys. तर आज पप्पांना Discharge भेटणार आहे. दोन दिवस, तीन दिवस झाले टोटल हॉस्पिटलमध्ये, I C यूमध्ये दोन दिवस आणि जनरल वॉर्डमध्ये एक दिवस. तर आज फायनली त्यांचा Discharge आहे. मी चालली त्यांना घ्यायला. तर तुम्हाला दाखवते आज सगळं काय काय होतंय ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो गाईज, दोन दिवसाचे मी व्लॉग बनवले नाही कारण मी खूप स्ट्रेसमध्ये होते पप्पांच्या शुगरमुळं, त्यांच्या हाय शुगर झालेली. तर त्यामुळे मी कुठलाच व्लॉग शेअर केला नाही आणि मी व्लॉग शूट पण केलेला नाही आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
आम्हाला जाणार आहे म्हणले शिवानंदला.
शिवानंदला. हम्म.
मग इथं हॉस्पिटलमध्ये पण आहेत की कामाला माणसं?
नको इथं नको, आपलं तिकडे बरं, आपल्या घरी डोक्यात टेन्शन नाही.
जवळ पाहिजे का?
जवळ जवळ
इथं एखादी रूम घेऊ की आपण तुम्हाला?
काय अरे येऊन जाऊन काय करायचं मस्तपैकी.
हा.
काय वाजता सात वाजता तिघायचं डबा बिबा आणून टाकू, त्याचं जेवण नको आपल्याला काय.
नको का?
मग काय आपण स्वतः डबा डोक्यात टेन्शन.
बर, त्यांचा डबा चांगला असतो की.
काय तिथं ती ही काय ती संत्याने आता आचारी पाहिलं तिथे संत्या गाडी कुठून निघून आली.
काय? हा. मग भाज्या चांगला नाही करते का ती लोक?
काय आपण करून न्यायचं कारण
भाज्या? बर. आधी तुमचा सासरा हॉटेलमध्ये कामाला जाणार आहे बर का?
इथून गेल्यावर ते इंजेक्शन दो दो नाही जाणार, इंजेक्शन संपले का मग महिनाभर इंजेक्शन संपले का मग जाणार.
हा, महिनाभर आहे, महिनाभर इन्सुलिन. बर
त्याला काय आपली जरी करायची चांगली ओळख,
बर बर, चालेल चालेल, ठीक आहे.
काही टेन्शन नाही, मोकळे मोकळे राहणार.
हा, चालेल ना.
नाही तर पवळे आहेच, पवळे नको म्हणतो तू मला माग करशील.
हा चालेल, नाही तर तिकडं जा. त्यांना त्यांना वाटतंय तुम्ही पिसान, त्यांचं सगळं डुबवसान हॉटेल. गाईज, माझे पप्पा कामाला जाणार आहेत. लय दिवसापासून म्हणतात मी कामाला जातो, मी कामाला जातो. आज हॉटेलवर कामाला जाणार आहे ठरवलंय त्यांनी. <laughs> बघू काय होतंय, आहे ना पप्पा?
आधी पहिलेपासून कडसणी ना जाणी आणि त्याच्यामुळे ते काय म्हणतो तू मला माग करशील म्हणतो.
आ, खायला. <laughs> त्यांनी किती मोठं हॉटेल बांधलंय बघितलं का? आता लय मोठं केलंय.
लई भारी. आतमध्ये तू गेली का आतमध्ये हाय फाय याला काय करते याच्यात सगळे लाईटिंग फिटिंग टकाटक मध्ये जाऊ ना आतून.
नाही गेले बाबा, लय पिणारी माणसं असतात तिथं, मी नाही जात. हा ना? होय.
लई भारी पोटमध्ये येणारांची लई अशी
पिणाऱ्यांचीच आयुष्य पप्पा, खाणाऱ्यांची पाहिजे.
या अशी बी आधी या अशा गाद्या आहेत मस्त.
हो का?
ही आपली तू सोफा घेतले का?
हा.
असं लांब लांब सोपं आहेत बरं, रपाटीच्या रपाट.
अरे वा, भारीच की.
टेबल असं तिथे असे ना, टेबल तिकडे अशी गादी, लाईटिंग त्यांची ना, असं आतमध्ये दरवाजा काचच.
हा. होय. तुम्ही गेले होते होय नवीन हॉस हॉटेल झाल्यावर?
आज मी ती बाजार चालू ते टायमाला त्यांनी बघितलं मला.
हा.
चल म्हटलं, मग मी थम्सअप पिऊया.
हा.
मग त्याने आतमध्ये मला तर फिरवायला म्हटलं चल. तेव्हा ती बाईक मी काय आतमध्ये जरा दिलदार एवढी मला यार.
हा. बर, बघा तुमच्या मित्रांनी एवढं मोठं हॉटेल बांधले.
बाजार चालू, बाजार बरोबर बाजार चालू होता.
हा हा हा.
ते होतं बाहेर.
हा.
अरे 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 म्हटलं, इकडे इकडे इकडे.
हा.
म्हटलं याला काय केलं बरं.
हम्म.
थम्सअप बिमसअप पिरू.
हा.
म्हटलं चल तुला दाखवून आणतो. लई बारीक खाली काहीच नाही, ते वरले आईस पीस.
हा. त्यांचा लय जीव आहे तुमच्यावर.
हम्म.
हा.
आता घरी जाऊन आलो दोन चार बारी.
हा. कसल्या बाटल्या काढून दे.
रक्तच.
हा. हा माणूस आमचा पप्पा बिलकुल कोणाचं काही ऐकत नाहीये.
औषध चालू म्हणा.
तुम्हाला सांगते गाईज, भात खायचं नाही, तेलकट खायचं नाही, बाहेरचं खायचं नाही सांगते मी. मलाच उलट उलट बोलतात ते, माझंच डोकं फिरवायला लागले ते. माझा गजनी करतील आता एखाद दिवशी. सांगत आहे माणूस ऐकत नाही तुम्ही बरं का पप्पा, पार ऐकत नाहीत. मिसळ खायची नाही, काय मिसळ खायची नाही, काय सांगते मी, आता नाही बोलणार. वडापाव. एवढी शुगर वाढली पप्पा म्हणतात ते काहीच नाही झालं त्यांना, काय बोलायचं आता. हा ना, इकडे एक पेशंट बसले, तिकडे एक बसले, पेशंटच पेशंट. का घरी
हो.
जायचंय?
मग
बर. चौदा हजार वीस रुपये हॉस्पिटलचं झालं, लॅबचं झालं आणि मेडिकलचं सहा हजार रुपये. आता बघते पैसे भरते.
किती हजार, किती झाले? वीस हजार का?
हा, वीस हजार झाले बोक्या, वीस. आणि पहिले दहा भरलेले.
बेसॉल मागितलं का?
नाही, चल ना मग.
माग ना मग देतात.
पप्पा आलो जाऊन बाहेर, बिलिंग बिलिंगला. डॅडी उठाते. गाईज माझा नवरा चालतोय बघा बिना वॉकरचा. पूर्ण सोडायला नव्हती सांगितली वॉकर.
आता सारखं वेळ लागतोय ना वॉकर घेऊन चालायला.
बर, पळताय का मग?
नाही बाबा.
पळा.
झाले का?
बिना वॉकरचा माझा नवरा उभा राहिलाय गाईज, गुड न्यूज.
तो पाय दुखतो.
दोन पायावर दोन. काय म्हणताय?
दुखतोय पाय.
दुखतोय?
हा.
मग ते म्हंटलेत अजून चार दिवस वॉकर पकडा.
पाच दिवस.
हा तेच ते पाच दिवस, पण तुम्ही पकडत नाहीत.
हम्म.
गेली गेली नाही गेली, काढायच्या आधीच.
केस वाढतात ना.
हा हा हा. तर गाईज फायनली Discharge झालाय आमचा.
सोड सोड जरा, सोड वल्ल करून घेऊ. मी काय
आता आम्ही काढतोय सलाईनची सुई. आता नाही दुखायचं.
किंमत सांगत नाही, पूर्ण किंमत सांग.
नाही तुम्ही डिस्काउंट देणार नाही ना, देत नाही ना, घ्या तुमची बाटली, आम्हाला नाही लागत. <laughs> तर मंडळी आम्ही निघलोय घरी. हे बघा आमचा बोजा बाजा, हे आमचं पेशंट. पप्पा ओ डॅडी बसा ना इथे, आणि चप्पल मी देते तुम्हाला, तुम्ही बसा.
ते पण बघू.
आमचं पेशंट झालंय रेडी घरी जायला मस्त. हा गोळ्या द्या ना पप्पांच्या. कुठली आहे की तीच दिली. मंडळी आता निघलोय आम्ही घरी. लय बोजा बाजा आहे, दमले माहिती का बोजा उचलून उचलून. तर ना आता घरी चाललोय आम्ही पप्पांना घेऊन. इन्सुलिनचं इंजेक्शन कुठे आहे रे? इंजेक्शन वरच राहिलं.
इथं सांगते ना आणून द्यायला लावून.
हा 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 इन्सुलिनचं इंजेक्शन वरच विसरले, चालले तशीच. हाय का माझ्या पाय नवऱ्याचा आधीच पाय दुखतोय. अरे देवा, असंच बसणार आहे काय तुम्ही?
मग हा नाही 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 ते पाय नंतर वरती घेतो.
अरे नाही नाही काय नाही काय नाही. तर गाईज आम्ही चाललोय आता घरी.
साहेब कोणची वाट बघत?
<laughs> बसू द्या की म्हणा, कोणाची वाट बघताय.
चला.
चला बाय बाय.
हम्म.
तर मंडळी फायनली घरी चाललोय. पप्पांना खूप घाई झाली होती घरी जायची आणि मला तर लईच झाली, अति घाई झाली आहे. तर आता आम्ही निघलोय घरी फायनली. लय पोजा पसारा घेऊन घेऊन निघलोय माहिती का. काहीच माझा अवतार बघा. आलीये मी घरी पप्पाला घेऊन. माझं लय गुडघा दुखतोय तुम्हाला सांगते, तुम्हाला तर किस्साच सांगितलं नाही मी पडलेला. ए हिरो भेटलं का पप्पांना?
काय
नाही बो, याला काय अर्थ आहे? आयो आता काय करायचं? गरज गपगार होत का? अरे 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 लागन आता बोलायला बघ ताना ताना.
आता काय ते विचारायचे.
मला म्हणतात काय नाही झालं, उगाच पैसे घालवायचं काम चाललंय तुमचं.
हा, मरायचं मरायचं असतं ना, मरू द्या मग.
हा मला काहीच नाही झालं. मरायचंय का?
काय बापाच घेऊन जायचं.
काय त्या बाबाचं घेऊन जायचं?
पाणी प्या पाणी. हा ते फ्रीजमध्ये ठेवायचे इंजेक्शन, थांबा घेते.
मंडळी, असा होता डिस्चार्जचा दिवस. दोन दिवसानंतर ना Discharge भेट भेटला आहे पप्पांना. म्हणजे पप्पा तीन दिवस होते, दोन दिवस I C यूमध्ये, एक दिवस बाहेर होते जनरल वॉर्डला, म्हणजे जनरल म्हणजे रूममध्येच होते. तर आलो आहे घरी. आता पप्पांना बरं पण वाटतंय. आता सकाळ सकाळ लवकर उठले, मी पण लवकर उठले. मी एक कुटाणा केला आहे काल आम्ही यायच्या वेळेस, तो कुटाणा मला निस्तारायचा आहे, तर त्याच्यासाठी लवकर उठायला लागले आणि मला परत ऑफिसला पण जायचं आहे. तर काय कुटाणा केला आहे हे मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेल. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचं सर्वांचं प्रेम आमच्यासोबत असंच राहू द्या. आणि एक गोष्ट, मला काल एक माझी यूट्यूबची सबस्क्रायबर भेटली जी की अवसरीची आहे आणि मी नाव विचारायचं विसरले कारण मी डिस्चार्जच्या गडबडीत होते बिलिंगच्या. तर thank you so much, तुम्ही मला ओळख दिली, भेटलात, छान वाटलं आम्हाला. Bye bye guys.